जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. सागरी क्षेत्रातील भारतातील पहिल्या बिगर बँकिंग वित्तीय कंपनी सागरमाला फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेडचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच या बँकेचं उद्घाटन सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, ही सागरी क्षेत्रातील पहिलीच बिगर बँकिंग वित्तीय कंपनी असून या कंपनीची नोंदणी एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये एक बिगर बँकिंग वित्तीय कंपनी म्हणून करण्यात आली आहे. या कंपनीला मिनिरत्न एक हा दर्जासुद्धा प्राप्त आहे आणि ही कंपनी याआधी सागरमाला डेव्हलपमेंट कंपनी या नावाने ओळखली जात. बरं, बिगर बँकिंग वित्तीय कंपनी म्हणजे काय? तर अशी कंपनी बँक नसतानाही आर्थिक सेवा पुरवते. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने तेवीसव्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळांचे आयोजन करण्याचा मान मिळवला? तर या तेवीसव्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळांचं आयोजन आपल्या भारतात करण्यात येणार आहे. आता अलीकडेच भारताने यासाठीची बोली जिंकली आहे व दोन हजार एकोणतीसमध्ये या खेळाचं आयोजन गुजरातमधील अहमदाबाद, गांधीनगर आणि एकतानगर येथे होणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे चीननंतर जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळांचं आयोजन करणारा भारत हा दुसराच आशियाई देश आहे. याआधी दोन हजार एकोणीस साली अठराव्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळांचं आयोजन हे चीनमध्ये करण्यात आलं होतं व दोन हजार एकोणतीसमध्ये या खेळाचं आयोजन आपल्या भारतात होईल. बरं, दोन हजार पंचवीसमधील या एकवीसव्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळांचं आयोजन कुठे होणार आहे? तर याचं आयोजन अमेरिकेतील बर्मिंघम येथे होणार आहे व त्यानंतर दोन हजार सत्तावीसमध्ये हे खेळ ऑस्ट्रेलियात पार पडतील. बरं, ही स्पर्धा कधीपासून आयोजित होत आहे? तर ही स्पर्धा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आयोजित करण्यात येत असून दर दोन वर्षांनी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील पहिल्या फुलपाखरू अभयारण्याचं उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच भारतातील पहिल्या फुलपाखरू अभयारण्याचं उद्घाटन केरळ या राज्यात करण्यात आलं. केरळमध्ये कुठे? तर केरळमधील कन्नूर जिल्ह्यात असलेल्या आरलम वन्यजीव अभयारण्यात या पहिल्या फुलपाखरू अभयारण्याची सुरुवात करण्यात आली. व आता जे आरलम वन्यजीव अभयारण्य आहे हे आरलम फुलपाखरू अभयारण्य या नावाने ओळखलं जाईल. येथे केरळविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं केरळ हे भारतातील पहिलं राज्य आहे व यासच भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर हे केरळ याच राज्यात स्थापन करण्यात आलं. आणि दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे केरळ हे भारतातील पहिलं राज्य आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, दुसऱ्या आशियाई स्क्वॅश डबल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये महिला दुहेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर आता यात महिला दुहेरीचं विजेतेपद भारताच्या अनाहत सिंग आणि जोशना चिन्नप्पा यांनी पटकावलं आहे. या स्पर्धेतील महिला दुहेरीबरोबरच भारताने मिश्र दुहेरीचं विजेतेपद सुद्धा पटकावलं असून यात मिश्र दुहेरीचं विजेतेपद भारताच्या अनाहत सिंग आणि अभय सिंग यांनी पटकावलं आहे. तर पुरुष दुहेरीचं विजेतेपद अभय आणि सेंथिल कुमार यांनी मिळवलं आहे. म्हणजेच या चॅम्पियनशिपमधील तीन स्पर्धा या भारताने जिंकल्या आहेत. बरं, या दुसऱ्या आशियाई स्क्वॅश डबल चॅम्पियनशिपचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर या स्पर्धेचं आयोजन मलेशियातील कुचिंग येथे करण्यात आलं होतं व ही स्पर्धा तेवीस ते सव्वीस जून दरम्यान पार पडली. नेक्स्ट क्वेश्चन, इफकोने कोणत्या देशात आपला पहिला परदेशी नॅनो खत प्रकल्प उभारण्याची घोषणा केली? तर आता इफकोने ब्राझील या देशात आपला पहिला परदेशी नॅनो खत प्रकल्प उभारण्याची घोषणा केली. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारण्यात येईल, लक्षात ठेवा. इफकोने आपला पहिला परदेशी नॅनो खत प्रकल्प हा ब्राझील या देशात स्थापन करण्याची घोषणा केली आहे. नॅनो खत म्हणजे काय? तर हे खत सूक्ष्म कणांपासून तयार केलेलं असतं व या खताचे कण हे एक ते शंभर नॅनोमीटर इतके सूक्ष्म असतात, जे पारंपरिक खताच्या तुलनेत अधिक प्रभावी ठरतात. इफको या संस्थेविषयी सांगायचं झालं तर इफको म्हणजे इंडियन फार्मर्स फर्टिलायझर कोऑपरेटिव्ह आणि याची स्थापना तीन नोव्हेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी उदयभान सिंहजी जेठवा यांनी केली होती व सध्या याचे अध्यक्ष कोण आहेत? तर दिलीप संघानी हे सध्या या इफकोचे अध्यक्ष आहेत. पुढील प्रश्न पहा, नुकत्याच प्रकाशित ब्रँड फायनान्स इंडिया अहवालानुसार कोणती कंपनी ही भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड ठरला आहे? तर या अहवालानुसार टाटा ग्रुप हा भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड ठरला. भारतातील पहिल्या शंभर कंपन्यांचे एकत्रित ब्रँड मूल्य हे दोनशे छत्तीस पॉईंट पाच अब्ज डॉलर इतकं असून त्यात एकट्या टाटा समूहाचं मूल्य हे एकतीस पॉईंट सहा अब्ज डॉलर इतकं आहे. टाटा ग्रुप नंतर यात दुसऱ्या क्रमांकावर इन्फोसिस आहे, तिसऱ्यावर H D F C group, चौथ्यावर एल आय सी, तर पाचव्या क्रमांकावर एअरटेल ही कंपनी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश हा एच आय व्ही संसर्ग निर्मूलनात डब्ल्यू एच ओचा सुवर्ण दर्जा मिळवणारा पहिला आफ्रिकन देश ठरला? तर आता एच आय व्ही संसर्ग निर्मूलनात डब्ल्यू एच ओचा सुवर्ण दर्जा मिळवणारा बोत्सवाना पहिला आफ्रिकन देश ठरला आहे. कोणता देश? तर बोत्सवाना असे करणारा पहिला आफ्रिकन देश ठरला. बोत्सवाना या देशाने आता आईपासून बाळामध्ये जे एच आय व्ही संक्रमण होतं त्याचं निर्मूलन करण्यात सुद्धा महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. बरं, एच आय व्ही म्हणजे काय? तर याचं पूर्ण स्वरूप आहे ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस आणि हा एक विषाणू असून हा शरीरातील आपल्या टी सेल्सवर हल्ला करतो आणि या टी सेल्सच आपल्या शरीरात रोगप्रतिकारक शक्तीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात व या टी पेशी आपल्या अस्थिमज्जेतील स्टेम पेशीपासून विकसित होतात. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे, या टी पेशी आपल्या अस्थिमज्जेतील स्टेम पेशीपासून विकसित होतात. पुढील प्रश्न, प्रतिभा सेतू हे पोर्टल कोणत्या संस्थेने लॉन्च केलं? कोणतं पोर्टल आहे? तर प्रतिभा सेतू असे या पोर्टलचं नाव असून हे पोर्टल यू पी एस सीने लॉन्च केलं आहे. बरं, या पोर्टल अंतर्गत काय करण्यात येईल? तर या पोर्टलवर यू पी एस सीद्वारे घेण्यात येणाऱ्या कोणत्याही परीक्षेच्या अंतिम फेरीत पोहोचलेल्या उमेदवाराची सर्व माहिती असणार आहे. बरं, याचा फायदा काय होईल? तर भारताचे जे सार्वजनिक उपक्रम आहेत त्यांनाही माहिती उपलब्ध असेल व ते या माहितीच्या आधारे अंतिम परीक्षेत पोहोचलेल्या विद्यार्थ्याची निवड आपल्या कंपनीमध्ये करू शकणार आहेत. म्हणजेच एका प्रकारे यू पी एस सीच्या अंतिम परीक्षेपर्यंत पोहोचलेल्या पण सिलेक्शन न झालेल्या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं कार्य यू पी एस सीच्या या प्रतिभा सेतू पोर्टल अंतर्गत करण्यात येईल. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, प्रतिभा सेतू पोर्टल हे यू पी एस सीने लॉन्च केलं आहे. बरं, सध्या यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष कोण बनले? तर अजय कुमार हे सध्या यू पी एस सीचे अध्यक्ष बनले आहेत. यू पी एस सी विषयी सांगायचं झालं तर याची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीसमध्ये झाली होती व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानानुसार याला संविधानिक दर्जा देण्यात आला आहे. भारतीय राज्यघटनेत कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस मध्ये यू पी एस सी संबंधित तरतुदी आहेत व हे जे यू पी एस सीचे अध्यक्ष व सदस्य असतात यांची नियुक्ती या तरतुदीनुसार राष्ट्रपतींद्वारे केली जातात व यांचा कार्यकाळ सहा वर्ष किंवा पासष्ट वर्षापर्यंत यापैकी जे आधी होईल तोपर्यंत असतो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय एम एस एम ई दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय एम एस एम ई दिवस आहे हा दरवर्षी सत्तावीस जून रोजी साजरा केला जातो व हा दिवस साजरा करण्याची घोषणा संयुक्त राष्ट्राने दोन हजार सत्तावीस मध्ये केली होती व यंदाच्या या दिनाची थीम शाश्वत विकास आणि नवोन्मेषाचे चालक म्हणून एम एस एम ईची भूमिका वाढवणे यावर केंद्रित आहे. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच शोधण्यात आलेल्या नवीन रक्तगटाला काय नाव देण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच या रक्तगटाला ग्वाडा निगेटिव्ह असं नाव देण्यात आलं.
आणि हा जो रक्तगट आहे हा अठ्ठेचाळीसवा रक्तगट असून हा रक्तगट कॅरेबियन बेट ग्वाडेलूप येथे राहणाऱ्या एका महिलेमध्ये आढळला आहे व या ग्वाडेलूप बेटावरूनच या रक्तगटाला ग्वाडा निगेटिव्ह असं नाव देण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये एकशे त्रेसष्ट देशांच्या यादीत आपला भारत कितव्या स्थानी आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.